वेडिंग इसेन्शियल सगळे आयटम्स आमच्याकडे भेटतात. एंगेजमेंटसाठी लागणारे प्लेटर्स वगैरे, पूजा थाली, तोरण.
आहे. हा पण लग्नाच्या रुखवतात वगैरे चालतो. हे विठ्ठल रुक्माई आहे, तर याला खाली पाट बसवलेला आहे 300 रुपयाला.
पूर्ण उलनचं काम केलेलं आहे.
हां, पूर्ण उलनचं केलेलं आहे आणि हे सगळे हँडमेड आहेत प्रोडक्ट. नमस्कार, मी वैजयंती संतोष रामदासी. माझं उलनचं बिझनेस आहे. त्याच्यामध्ये मी हे ताटावरचे बनवलेले आहेत अशा प्रकारचे. आता हे 250 रुपये आहेत. जसं घेईल तशा रेटमध्ये आहेत. हे 200 प्रमाणे आहे, 250 आहे. जशी डिझाईन आहे त्याप्रमाणे रेट आहेत. समजा आता हे पर्स आहे, पुन्हा ह्या पर्सचे 250 रुपये आहे.
याची काय प्राइस आहे? त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत.
हां, कलर पण भरपूर भेटतील याच्यामध्ये तुम्हाला. अगर तुम्ही सांगताल त्या कलरमध्ये सुद्धा बनवून देईल.
अजून
हे असे तोरण आहेत,
ह्याची काय प्राइस आहे?
हे 300 रुपयाला.
300.
याच्यामध्ये पण कलर वेगवेगळे भेटून जातील तुम्हाला.
त्याच्यामध्ये साईज पण मिळेल का कमी जास्त?
साईज पण भेटून जातील, साईज पण. हा वेगळी डिझाईन आहे थोडीशी.
म्हणजे त्याच्यामध्ये पण डिझाईनमध्ये व्हेरायटी मिळून जाईल.
हो हो, सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन, व्हरायटी आणि साईजमध्ये भेटून जाईल. म्हणजे तुम्ही ऑर्डर देऊन हे करू शकता. हे वेगळी डिझाईन आहे. गणपतीचं तोरण आहे, याच्यामध्ये पण कलर तुम्हाला भेटून जातील वेगवेगळे.
त्याचं काय प्राइस आहे?
हे 450 रुपयाला आहे.
450.
हा कलश आहे, हा पण लग्नाच्या रुखवतात वगैरे चालतो. हे विठ्ठल रुक्माई आहे, तर याला खाली पाट बसवलेला आहे.
खाली बेस मजबूत करण्यासाठी.
हा बेस मजबूत करण्यासाठी त्याला पाट लावलेला आहे.
काय प्राइस आहे याची?
याची 700 रुपयाला जोडी. आता हे डॉल आहे, हे 300 रुपयाला.
300 रुपये. पूर्ण उलनचं काम केलेलं आहे.
हां, पूर्ण उलनचं केलेलं आहे आणि हे सगळे हँडमेड आहेत प्रोडक्ट. हे 300 सगळे.
300.
हां हां, कलरप्रमाणे.
कोणताही कलर नाही.
आणि ही थोडीशी साईज मोठी आहे, तर त्याच्यामध्ये ही 500 रुपयाला आहे.
500 रुपये.
त्याच्यामध्ये 2-3 साईज येतात. ही एक साईज आहे, ही सगळ्यात छोटी ही एक आहे.
याचं काय प्राइस आहे?
ही 200 रुपये.
200.
कुसुमोत्सवमध्ये पण आहे. आणि जर समजा इतर तुम्हाला आधी नंतरही काही हवं असेल तर ते ऑर्डर करून घेऊ शकता तुम्ही माझ्याकडनं. तर माझा नंबर आहे 9699153650.
आरती राजमाने.
काय काय मिळतं आपल्याकडे?
वेडिंग इसेन्शियल सगळे आयटम्स आमच्याकडे भेटतात. एंगेजमेंटसाठी लागणारे प्लेटर्स वगैरे, पूजा थाली, तोरण.
ब्राईड आणि ब्रूमच्या पॅकेजिंगसाठी जे ट्रेज वगैरे लागतात हे असे, तर ते आम्ही सगळे क्वांटिटीमध्ये आणि तुम्हाला जी साईज लागेल किंवा ज्या कलरमध्ये लागतील सगळे पेस्टल कलरमध्ये आम्ही कस्टमाइज करून देतो.
म्हणजे बनवून पण मिळून जाईल आपल्याला.
बनवून पण मिळून जाईल तुम्हाला. लिपन आर्ट पण आहे आमच्याकडे. ह्याच्यामध्ये तुम्हाला नेम प्लेट्स कस्टमाइज करून लागत असेल.
काय प्राइस काय राहील त्याचं?
प्राईस प्रत्येकाची वेगळी वेगळी असणार आहे. आणि सगळे वॉटर, आता ही पूजा थाली आहे, ही वॉटरप्रूफ आहे. हां, तर ह्याच्यामध्ये जर काही पडलं हळदी कुंकू वगैरे तर तुम्ही पाण्याने पण ह्याला वॉश करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी मिळेल. त्याचे तोरण आहे, फ्लॉवरमध्ये तोरणस आहेत. 1800 प्राईज आहे, 1800.
1800. हँडमेडेड आहे का पूर्ण?
हे पूर्ण हँडमेड आहे.
आणि हे जे ताट होतं दिव्याचं, त्याची काय प्राइस आहे?
हे पण हँडमेड आहे. हे 1200चं आहे, हे 1500चं आहे.
1500. आणि हे जे हल्दीचं जे सेटअप तयार केलेलं आहे?
हल्दीचं हे 1400चं आहे आणि मेहंदी प्लॅटर जे आहे ते 1600चं आहे. हे मल्टी यूज करू शकता तुम्ही इन्व्हिटेशन कार्ड वगैरे ठेवून देण्यासाठी. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून भरपूर भरपूर व्हरायटी मिळेल. इथे प्लेस नसल्यामुळे आम्ही जास्त डिस्प्ले करू शकलो नाही. खूप खूप अरिहंत हँडीक्राफ्ट्स म्हणून आम्ही इन्स्टावर ॲक्टिव्ह आहोत. तर इन्स्टावर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला याच्यातल्या सगळी रेंज बघायला.